नमस्कार बालमित्रांनो, आजच्या आपल्या खेळाचे नाव आहे डोके चालवा आणि एका ओळीत या. इंग्रजीत या खेळाला टिकटॅक टूचा गेम असेही म्हणतात. हा खेळ दोघांच्यामध्ये खेळायचा आहे. प्रत्येकाला तीन ठोकळे वेगवेगळ्या रंगाचे मिळतील. तुमच्यासमोर उभे तीन व आडवे तीन चौकोन असणारा एक रकाना काढलेला आहे. त्यात आपले तीन ठोकळे एका ओळीत कसे येतील ते बघायचे. प्रथम एका खेळाडूने मध्यभागी एक ठोकळा ठेवायचा, तो त्याला हलवता येणार नाही. इतर दोन ठोकळ्यांच्या मदतीने एका ओळीमध्ये ते कसे येतील ते पाहायचे. दुसऱ्याला तीनही ठोकळे हलवता येणार आहेत आणि एका ओळीत त्याने ते आणायचे आहेत. यामध्ये ज्याचे ठोकळे सर्वप्रथम एका ओळीत येतील तो विजयी होईल. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या खेळाला. बघा, आता इथे सानवी आणि खतिजा या दोन मुली हा खेळ खेळत आहेत. खतिजाने मध्यभागी ठोकळा ठेवलेला आहे. सानवीकडे जांभळ्या रंगाचे ठोकळे आहेत. बघू आता कोण जिंकतं. तर बघा, खतिजाने आपले तीनही ठोकळे एका ओळीत ठेवलेले आहेत आणि या खेळामध्ये ती विजयी झालेली आहे. छान. नेत्रा, चल ठेव खेळ. झाले एका लाईनमध्ये.